मला ते मारतो.
नमस्कार मंडळी, मी तुमचं वैभव, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आपल्या लाईव्ह मध्ये.
इसी का नाम है. वैभव, गाडी घेतली की कुठली घेशील?
स्कूटी घेणार सध्या आता तरी.
हम्म?
सध्या तरी स्कूटीच घेणार आहे.
म्हणजे जर घेतली तर स्कूटी घेणार ना डायरेक्ट?
हा, तू?
बुलेट घेऊस वाट.
हा घेणार आहे.
बुलेट बुलेट नाही घेतली घेतली की डायरेक्ट मी सुद्धा रॉयल रॉयल पर्सनॅलिटी काय गाणं ते?
गाडी चालवतो तू? मुंबईला मग कसं काय एवढं ट्रॅव्हलिंग?
काय
मग कामाला येताना ती आणणार तू?
दहा पटीने चांगली ती आई. एक असा वेगळा लुक पण येईल आणि मग आपल्या बजेटमध्ये पण आहे.
कामाला येताना लुकचं ठीक आहे रे, पण ला ह्याचं कामावरती येताना.
काय त्यावर असं विचार काय झालं, मी गाडी चालवायसाठीच आहे.
हम्म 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 बरोबर.
कुठली घेणार माहिती आहे का? जी टी घेऊ शकतो, जी टी.
कोणते वाले? नमस्कार मंडळी, welcome back. मी तर सध्या स्कूटीच बघणार.
कुठली ऍक्टिवा?
हा,
कितीपर्यंत
दीड पर्यंत.
भेटेल तुला? एक नंबर भेटेल.
कसं आहे माहिती आहे का, एकदा झालं ना प्रॉपर.
यामाहा विमाहा पण एकदम सही आहे. काय भेटलं हे?
हा, अरे एकदा कसं माहिती आहे का, एकदा प्रॉपर झालं. अरे घर बघ ती, बघ येते ते घर बघ ती.
तू कधी वाईट गार बघितले का? वाईट मी बघितले, गावी बघितले वाईट सफेद.
नाही, वाईटवाली. Welcome back मंडळी, कसे आहात सगळे? खूप दिवसानंतर आपण यूट्यूबला लाईव्ह आलेलो आहे. झालं का जेवण तुमचं?
अबे अटकली. नाही नाही गेली,
ती गेली. अरे भाई केवढी आहे.
अटकली होती ती.
अरे ते जागाच नाही तिला बसायला.
अबे इथं घरटं होतं, इथे घरटं माहिती आहे का? पडले वाटतं घरटं.
हॅलो, हाय हाय.
मी बघ तिथं फिरते, इथं घरटं आहे तिथे.
हा, तिथे एक घार आहे, तुम्हाला दाखवतो मी. ती घार बघा.
पांढरी घार पाळायची.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? हॅलो हॅलो, हाय अंश भावा, कसा आहेस?
तुला माहिती आहे, तू घार पाळू नाही शकत, इलिगल आहे
हा, बाहेर बाहेरच्या देशात आहे ना परमिशन? तू बघ, तिला काहीतरी झालंय रे.
असं बाकी बाकी तू सगळे पक्षी पाहू शकतोस माहिती आहे.
घार का नाही
लाख लाख दीड दीड लाख पर्यंत पक्षी असतात माहिती आहे का?
ती घार का नाही पण?
इलिगल असतं.
राम राम भाई, नमस्कार नमस्कार, welcome back. Guys, आपला नवीन व्हिडिओ पाहिला का तुम्ही? न्यू व्लॉग टाकलेला आहे मी, तर बघितलं नसेल तर नक्की बघा.
कबूतर तू असेच घेतलं पाहिजे.
आपल्या बाप्पाचा कोण कोण आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा मला, कोण कोण लाईव्ह बघते, मला तेव्हा कळेल कोण कोण आपल्या लाईव्हला आलंय. ती आली आली.
अटकली.
अ- अरे अडकली,
अबे नाही, ती फांदी
तोडून येते काय?
घरटं बांधायला. हा भाई काय डोकं लावते ती बी.
कुठे आहे?
ती फांदी घेऊन चालली आता घरटं बनवते.
अरे हा, हे बघा हे बघा,
गेली गेली.
गेली यार शिट.
बघितलं काय होत आहे.
Hello Divya Shinde, hi hi hi. Guys, जे पण आहात त्यांनी मला कमेंट करा. हाय शिवेकर वैभव भावा, हाय. लाईक पण करा, इकडे ऑप्शन असेल तीन डॉटवरती लाईक करून ठेवा. अ, नमस्कार मित्रांनो, अ, मी आजच आप काल मी आपला न्यू ब्लॉग टाकलाय गणपती विसर्जनचा, तर नक्की बघा, खूप खूप प्रेम द्या त्याला, कमेंट करा, मला आवडेल. अ, आवडेल मला, खूप भारी वाटतं की कमेंट करतात, लाईक करतात, कारण खूप मेहनत लागते व्हिडिओजला.
गर्दी खूप बेकार होत्या.
आणि तुम्हाला कोणत्या टाईपचे अजून व्हिडिओज बघायला आवडेल आपल्या पेजवरती यूट्यूबला?
तुला कुठं दर्शन झालं लालबागचं?
लालबागचं कुंभारवाडीच्या इथे नाही, कुंभारवाडीच्या इथे.
चौपाटी ओव्हर्स की
Big fan Divya, thank you thank you Divya Shinde, thank you, मनापासून आभार. अ, तुम्ही नक्की कमेंट करा अ, आपल्या ब्लॉग्सला आणि लाईक पण करत जावा, खूप भारी वाटतं. अ, जे पण आहे त्यांनी कमेंट्स कमेंट करा, करून मला कळेल कोण कोण आले. I D दिसते इथे. बाकी तुम्ही कुठून आहात? जे बघतायत लाईव्ह आपण, तुम्ही का कुठून आहात?
घरून वर्क फ्रॉम होम.
मी मी आता घाटकोपरला आहे, घाटकोपरला. मी आता घाटकोपरला आहे. Office time, office time, office. तर अ, त्यामुळे बाकी काही नाही. अ, तुम्ही मला सांगा जरा, आयडिया द्या कोणत्या टाईपचे व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडेल. नाशिकचा ओके अंश भाऊ, नाशिकचा अंश आहे. अजून बाकीचे? अ, अंश भाऊ, तुम्हाला कोणते व्हिडिओ जास्त आवडतात आपले, किंवा जे बघतायत त्यांनी पण सांगा जरा. ती आली बघ, परत आली.
आता बाप्पा सोडून जाणार म्हणजे.
आता ही बघ, ही मोठीवाली. तेव्हा कशी तोडते तांबा तोडते बघ कशी ती दात काय करते ते
भाई तोडते ती.
जे क
आपण तिला घरटं बनवतात ती लोक.
हा नाशिक ओके. हाय वैभव, तुझे व्हिडिओ चांगले असतात, तुझी मम्मी तर मस्तच आहे. अरे thank you बेबीसी, धन्यवाद धन्यवाद. सिद्धी हाय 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 सिद्धी. अंश भावा कॉमेडी ओके भावा. Thank you, तुम्ही एवढं स- खूप खूप प्रेम देतात आपल्याला. आता लवकरच एट्टी के होईल, मग त्यानंतर डायरेक्ट हंड्रेड के. खूप भारी वाटतंय एवढं लवकर तुम्ही मला प्रेम देताय, प्रेम प्रतिसाद एवढा भारी भारी भेटतो आपल्या व्हिडिओजला. तर अ, मी माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी व्लॉग्स वगैरे टाकतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. व्लॉगला पण खूप टाईम लागतो. अरे अरे, दोन दोन आले तिथे घर.
भाई त्या लोकांचंच घर बघून येते लोक.
<laughs> अ, घर बसा रहे है वो लोग. अ, धन्यवाद धन्यवाद. बाकी तुम्ही कुठून आहात ते पण सांगा मला, मला कळेल आपली ऑडियन्स कुठून जास्त व्हिडिओज बघते.
आली वापस.
रे नाही ती आली. हा हा, हे बघ, अरे आपल्या लेवलला आली सुधीर.
बाई तिला हेच पाहिजे ना, घरच बनवत आहेत ते, घरच बनवत आहेत.
ती नाही, ती स्पीडमध्ये जाऊन ना, ती स्पीड ती स्पीडमध्ये जाऊन ना हे करते, तोडते. कळलं का? इथून येऊन डायरेक्ट आपल्या इकडे आली तर.
इकडे एक ना दोन घार आहेत, त्यांना इकडे येऊन ना तोडतायत, फांदे तोडून नेतायत.
आधी खूप सारे पोपट वगैरे पण यायचे.
ते बघा, दाखवतो मी तुम्हाला. तेव्हा तो तोडते बघ कशी घार बघा, इकडे घार आहे.
तेव्हा कशी तोडते.
तुझे एवढं घर छोटे आहे पण मी किती आवडतात असतात आवडत असतात.
तेवढं तोडल बघ. बघ कशी तोडते बहीण.
खरंच आम्हाला पण तुमच्या घरचे पाठ वाटते परत काय पाठ वाटते. तुमची ॲक्टिंग नॅचरल आहे. तुमच्या असंच मेहनत की तुम्ही hundred K reach. Thank you thank you. खूप भारी वाटलं. जे आहे तेच मी तुम्हाला दाखवतोय. जे रिलेटेबल राहतोय. इकडे बघा, ती तोडते बघा घार कशी.
ते चालेल तोडायला घेऊन तोडली ती, तर तोडली.
तेव्हा घार दिसली का तुम्हाला? ही घार आहे इकडे बिचारी.
पडलं शी, पडलं त्या तोंडातून.
हा ना, आनंदात असतात खरंच. आम आम्हाला पण तुमच्या घराचे पा पार्ट वाटते. Navi Mumbai, okay okay okay. Guys, तुम्ही एवढं मला इथे लाईव्हवरती प्रेम देताय, तर हेच प्रेम तुम्ही मला आता मी व्लॉग टाकलाय गणपती विसर्जनचा, प्लीज तिकडे पण कमेंट आणि लाईक करा. तर बाकी तुम्ही एवढं आपल्या रील्सला पण प्रेम देत आहात, खूप भारी वाटते मला. काही करून ना मी एक गोल ठेवला आहे की आपले नवरात्रीच्या आधी हंड्रेड के सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत. बघूया, जशी आता मेहनत करत होती सेम मेहनत ठेवणार आहे. देवाच्या कृपेने झालं तर झालं, बाकी काही नाही.
शी,
गेले ना ते उडून.
हे घाबरवलं त्यांनी.
<chuckles> अ, चला, तुम्ही नाशिकला आला हा आहात का? हो, नाशिकला आलो आहे मी. तर परत नक्की येईल. नक्की मी स्टोरी टाकेल, जिथे येईल तिथे मी स्टोरी टाकेल इंस्टाग्रामवर. तिथे इंस्टाला पण फॉलो करा. इन्स्टा I D आपली वैभव शिंदे थ्री हंड्रेड. चला मित्रांनो, आता लवकरच आपण भेटूया नवीन व्हिडिओसोबत. आज स संध्याकाळी सहा वाजता किंवा सहा सात वाजता नवीन रील येईल, शॉर्ट व्हिडिओ येईल आपलं मस्त. खूप खूप प्रेम द्या आतापर्यंत आपल्या व्लॉगला, गणपती विसर्जन दोन हजार चोवीसच्या व्लॉगला प्रेम द्या. तुम्ही कमेंट करा, सगळ्या सगळीकडे कमेंट करताय तर नक्की कमेंट करा आपल्या व्लॉगला पण नक्की. तुम्ही कोलॅबरेशनसाठी ट्राय करा. तुम्हाला मला मराठी सिनेमा बघायचा आहे.
त्याचं लग्न व्हायच्या आधी भांडण चालू झालंय.
धन्यवाद धन्यवाद, thank you.
त्याचं लग्न त्याचं लग्न व्हायच्या आधी भांडण चालू झालंय.
काय बोलते?
यायचं सांग ना, आपलं लग्न त्याच्या आधीच भांडण चालू झालं लग्नाच्या आधी.
राहू दे, नको नको. खूप खूप शुभेच्छा वैभव, काळजी घ्या. धन्यवाद धन्यवाद, thank you. तुम्ही एवढं माझ्या काळजी घेतात, तुम्ही एवढं आपले व्ह्यू सपोर्ट करतायत आपल्या व्हिडिओजला, तर धन्यवाद. नक्की भेटू आपण एकदा एकदा ना एकदा आपण नक्की भेटूया सर्वांना. तर चला मित्रांनो, आता बाय बाय. आता ऑफिसला पण काम बाकी आहे माझं. तर तुम्ही प्रेम द्या मला. आता व्लॉग टाकलाय, प्लीज त्याला लाईक करा तुम्ही. खूप खूप प्रेम द्या त्या व्लॉगला आणि नक्की कमेंट करा त्या व्लॉगच्या खाली. शिंदे ब्रँड. <chuckles> अरे भावा धन्यवाद. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
मोदी सरकार.
भेटू आपण सहा सात वाजता आपण नवीन व्हिडिओ टाकतो. अजून रील शॉर्ट व्हिडिओ पण येईलच. सपोर्ट करा तोपर्यंत. आणि चला bye bye, see you guys. Thank you, तुम्ही इथपर्यंत आपले लाईव्ह बघितला आहात. धन्यवाद.